जिभेवर रेंगाळणारा साधेपणा म्हणजे वरईचा भात आणि दाण्याची आमटी. आज बनवूयात आषाढी एकादशी स्पेशल खमंग अशी शेंगदाण्याची आमटी आणि मोकळा सुटसुटीत असा वरईचा भात. अजिबातही चिकट न होणारा आणि तरीही मऊ लुसलुशीत असा राहणारा वरईचा भात. चला बघूनच तोंडाला पाणी सुटेल आणि उपवासाचा दिवस अतिशय मजेत जाईल या रेसिपीसोबत. रेसिपीला सुरुवात करूयात. त्याआधी तुम्हा सगळ्यांचं shubhjyotrecipes या आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे, कारण shubhjyotrecipes चव ही परंपरेची. चला या पारंपरिक रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण बनवणार आहोत वरईचा भात. वरईचा भात बनवण्यासाठी कढई गरम करून त्यामध्ये 3 चमचे तूप घातले. तुपावरती आपण 1 वाटी वरईचा की खमंग भाजून घेणार आहोत. वरई भाजत असताना अगदी लो गॅसवरती भाजायची आहे. वरई सुरुवातीला भाजून घेतल्यामुळे आपला भात मोकळा सुटसुटीत व्हायला मदत होते. त्यामुळे अगदी मीडियम टू लो गॅसवरती आपण एक 5 ते 6 मिनिटं वरईचा तांदूळ छानपैकी भाजून घ्यायचा आहे. तो त्याचबरोबर एका बाजूला मी पाणीही गरम करायला ठेवले. पाणी गरम होईपर्यंत एका बाजूला शेंगदाणे ओबडधोबड मी कुटून घेते. इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे आपल्याला भातामध्ये घालायचे आहेत. हा जरी प्लेन भात असला, फक्त मीठ टाकून आपण शिजवणार आहोत, परंतु त्यामध्ये शेंगदाणे टाकल्यामुळे वरईचा भात आमटीबरोबर खाताना इतका छान लागतो आणि हे अगदी ओबडधोबड कुटलेले दाणे
छानपैकी दाताखाली येतात,
त्यामुळे आवर्जून मी यामध्ये दाणे टाकते. चला आता शेंगदाणे टाकून घेतलेत. छानपैकी पाण्याला उकळी आली. पाण्याला खळखळीत उकळी आली की मगच आपण यामध्ये तांदूळ घालायचे आहे. पाणी उकळायला ठेवले ठेवले मी यामध्ये 1 चमचा मीठ घातलं होतं. आता तांदूळ घालायचा, एकदा छानपैकी चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून फक्त 5 मिनिटं हा भात आपण शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ छान भाजला गेल्यामुळं लगेच शिजला जातो, खूप वेळही लागत नाही शिजायला. 5 मिनिटं झाले, भात छानपैकी शिजला गेलाय. आता चमच्याने एकदा मी मिक्स करून घेतलाय आणि झाकण ठेवून परत असाच ठेवून द्यायचा. लगे लगे त्याला मी उघडणार नाहीये. गॅस बंद केलाय. आता आपली आमटी होईपर्यंत भात छान वाफेवरती अजून छान मुरला जातो. चला घेऊयात आपली शेंगदाण्याची आमटी करायला. शेंगदाण्याची आमटी करण्यासाठी इथे मी शेंगदाणे 4 तास भिजायला घातले होते. ते शेंगदाणे सगळे पाण्यातून काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. त्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या आणि 2 इंच आल्याचे तुकडे घालायचे आणि हे सगळं मिक्सरला अगदी ओबडधोबड असं वाटून घ्यायचे. थोडंसं जास्त बारीक करायचं, अगदी पीठही नाही आणि खूप ओबडधोबड मोठं राहील असंही नाही, मीडियम असं हे वाटून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय कशा प्रकारचं त्याला स्ट्रक्चर आले. पाणी वगैरे अजिबात घालायचं नाहीये, फक्त हे कोरडंच वाटण छानपैकी वाटून घ्यायचं. आता कढईमध्ये तूप गरम करायचे. आपण इथे छानपैकी फोडणी देणार आहोत. फोडणी तुम्हाला आवडत असेल तर तेलामध्ये देऊ शकता किंवा तुपामध्ये देऊ शकता. मी इथे तुपामध्ये देते. तूप छानपैकी गरम झालं की यावरती हे वाटलेलं वाटण घालायचं आणि तेलावरती अगदी खमंग होईपर्यंत परतवून घ्यायचं. लगे लगे पाणी घालायची अजिबातही घाई करायची नाहीये. शेंगदाण्याची आमटी करत असताना तुम्ही जेवढं छान हे वाटण भाजून घ्याल तेवढे तुमच्या दाण्याच्या आमटीला चव छान येणार आहे. चला आता शेंगदाणे छानपैकी भाजले गेले. तुम्ही बघू शकता किती छान मसाला भाजला गेलाय. आता यामध्ये एक उकडलेला बटाटा हाताने जस्ट मी थोडासा क्रश करून घातलाय. उकडलेला बटाटा शेंगदाण्याच्या आमटीमध्ये घातल्यामुळे छान अशी चव येते आणि खाताना देखील ते बटाट्याचं स्ट्रक्चर मध्ये मध्ये येतं, ते खूप छान लागतं.
चला आता यामध्ये मिक्सरमध्ये जे काही वाटण राहिलं होतं त्यामध्ये मी पाणी घालून ते कढईमध्ये घालून घेतले. तुम्हाला आमटी कितपत पातळ किंवा घट्ट करायची त्याप्रमाणे पाणी ॲडजस्ट करायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि छानपैकी मिक्स करून ह्याला एक 5 मिनटं शिजवून घ्यायचे. शेंगदाणे, बटाटा हे सगळे फ्लेवर्स एकजीव होईपर्यंत एक 5 मिनटं फक्त आपण ह्याला छान उकळी देणार आहोत. एवढी छान ही शेंगदाण्याची आमटी लागते, तुम्ही ही अगदी भाकरीबरोबर खाल्ली तरीही खूप छान लागते. बऱ्याच ठिकाणी लाल तिखट घालूनही ही आमटी केली जाते, त्यावेळेला फक्त शेंगदाणे बारीक करत असताना हिरवी मिरची घालण्याऐवजी लाल तिखट घाला आणि तुम्ही हे मिक्सरला बारीक करून आमटी करून घेऊ शकता. चला दाण्याची आमटी तयार झाली आहे. भातही तुम्ही बघू शकता किती मोकळा सुटसुटीत झालाय, अजिबातही त्याचा कुठे चिखल झाला नाहीये किंवा गिजगा झाला नाहीये, अगदी मोकळा सुटसुटीत असा हा भात आपला तयार झालाय. या आषाढी एकादशीला तुम्ही देखील अशा पद्धतीने हा वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी एकदा नक्की करून बघा. तुम्ही कोणत्या पद्धतीने करता हे देखील तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या shubhjyotrecipes चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपी नेहमी तुम्हाला बघायला भेटतील. बेल आयकॉनलाही क्लिक करून ठेवा, म्हणजे प्रत्येक रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशनही भेटेल. गरमागरम वरईचा भात आणि गरमागरम शेंगदाण्याची आमटी इथे मी सर्व करून घेतली आहे. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.